Haptyacha Kada जो दाट जंगलात अरुंद वाटा असलेला हा कडा हिरव्यागार दाट झाडीतून आम्हाला निहाळत होता. आमची त्याला पाहण्याच्या ओढेमुळे त्याने घाट घालून ठेवलेल्या प्रत्येक परीक्षेला मात देऊन आम्ही कडावर पोहोचलो. वरती जाताच आम्हाला स्वर्गाचा अनुभव आला. म्हणतात ना, ज्याला या सह्याद्रीची ओढ असते त्याला कसली आली स्वर्गाची ओढ. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार मित्रांनो, शिव सकाळ. माझे नाव treकर Pranay आणि आम्ही आज आलो होते वाल्हेवरे गावात. आम्ही हे पुढचे दोन दिवस म्हणजे शनिवार आणि रविवार या वाल्हेवरे गावातच असणार आहे. मी जे करणार आहेत ते हपट्याचा कडा आणि गंजराय वॉटरफॉल. एक दिवस हपट्याचा कडा, कारण की तिथे जायला आणि यायला जवळजवळ आठ ते नऊ तास टोटल रिटर्न टाईम आहे. म्हणजे चार तास वरती जायला लागतात आणि चार तास रिटर्न यायला. आणि दुसरा दिवस जो असणार आहे तो वॉटरफॉल रॅपलिंग करणार आहे आम्ही. गंजराय वॉटरफॉल रॅपलिंग आहे. हा स्पॉट नेटवरती अवेलेबल आहे. तुम्ही वाल्हेवरे गाव जरी टाकलं तरी ते अवेलेबल आहे नेटवरती.
हपट्याचा कडा हा वाल्हेवरे गावाच्या अगदी हाकेच्या अंतरावर मुरबाड तालुक्यातील ठाणे जिल्ह्यात आहे. आत्ता सकाळचे सात वाजलेत. आम्ही ह्या गावातूनच रेंज ट्रेकची सुरुवात केली आहे. गावातून थोडे पुढे येताच आम्हाला ही भाताची शेतं लागली. ह्या भाताच्या शेतातूनच बांधांवरून आम्ही वाट काढत काढत वाल्हेवरे गावातून बाहेर पडतोय. गावातून बाहेर पडताच आम्हाला ढगात लपलेला हपट्याच्या कड्याचं दृश्य पाहायला मिळालं. असे अनेक नदी, नाले, ओढे पार करत करत आम्हाला हपट्याच्या कड्याकडे जायचं आहे. वाटेत असे अनेक नेव्हिगेशन आम्हाला पाहायला मिळतील, जे फॉलो करत करत आम्हाला कड्यापर्यंत पोहोचायचं आहे. हा आम्हाला तिसरा ओढा लागला अगदी शंभर मीटरच्या अंतरावरती. या छोट्याशा झऱ्याचं सुंदर असं दृश्य टिपल्याविना राहवलं नाही मला.
खेकडा खेकडा
कुठला खेकडा आहे?
काळा पाठीचा ते नांगा.
जंगल सफारीचा अनुभव पाहायला मिळणार आहे असं वाटतंय पुढे. या घनदाट जंगलात आम्हाला स्मशान शांततेचा आभास झाला.
अर्ध्या तासाच्या जंगल सफारीनंतर आम्ही ह्या धबधब्यासाठी वाकडी वाट काढून या धबधब्याखाली आलोय. थोडा आनंद घेतोय आम्ही आणि इथून पुढे जाणार आहोत. मित्रांनो, आज आम्ही आमच्या गाईडसोबत हपट्याचा कडा पाहणार आहे आणि हे आमचे गाईड आहेत मिस्टर कमलू पोकळा. तर ह्या आपट्याच्या कड्याबद्दल काय सांगणार, म्हणजे कसं यायचं कसं जायचं?
हपट्याचा कडा पावसाळी म्हटलं तर थोडं जाणं अवघडच आहे.
उन्हाळ्यात सोपं आहे. उन्हाळ्यामध्ये इथून आमचे लग्न वगैरे म्हणजे वराडीतून जात असते उन्हाळ्यामध्ये.
लग्नाचा वराड इथून जातो आणि
कारण फिरून जर जायचं म्हटलं तर मग दीडशे किलोमीटर आहे पेठेची वाडी इथून.
पेठेची वाडी, म्हणून मग हे शॉर्टकट मारतात.
हो, शॉर्टकट.
समोर ते गाव आहे, त्या ढगाच्या मागे गाव आहे खाली,
हा, गाव दिसतंय खाली. शॉर्टकट आणि पैशाची बचत, गाडी गाडी खर्च वाचतो.
म्हणून इथून वराड जातं. मग ते सामान सुमान सगळं इथूनच बरं आहे.
हो, सगळं इथून.
आणि आमची वरात झाली की हो हे पावसात.
<laughs>
चला तर पुढे जाऊयात. आमची मागे मित्रमंडळी बघा, आमचे एक्झॉस्ट झालेले मित्र पण आहेत. दोन मिनिटं. इथून समोर जो रस्ता आहे तो हपट्याचा कडा
कॉन्फिडन्स
आपटाचा कडा इकडे गेलं साधले घाट.
आणि इथून जो आहे साधने घाटला जायला आहे आणि
हो,
साधले.
तिथूनच सादड घाट, साधले घाट,
सादड घाट चला. साधले. सादडे का? सादले घाट.
हरिश्चंद्रगडाला पण पासलेला पण जाता येते.
हरिश्चंद्रगड आणि पासणे या रूटने.
हो, या रूटने गेलं. इकडनं गेलं तर फिरून जाईल, मग कलाडगडच्या बाजूने जावं लागतंय.
बरोबर बरोबर, कलाडगडच्या बाजूला.
चालेल, आपल्याला जायचे ते
आपाटाच्या कडा.
हपट्याचा कडा. चला तर हपट्याचा कडा.
धपाट्याचा कडा चला.
इथे यायला आपल्याला साडेतीन तास लागले आणि इथून पुढे दीड तास लागणार आहे ना. समोर पाहता येतो साधले घाट. ती खिंड आहे ना हो दोघांच्या मधली, त्या खिंडीतून उजव्या साईडला जायचं
हो, खिंड आहे साधले घाट.
साधले घाटाकडे. तो सिलेंडरचा सुळका कुठे म्हणला तुम्ही?
हा समोर दिसतोय तो सिलेंडर का.
विजन क्लिअर होईल. हे काय आहे?
हा करत दारा, दारा म्हणजे घाट, घाट वाट.
ही पूर्ण घाट वाट आहे आणि इथून वरचा म्हणजे पठार येईल सपाट.
हो, करत दारा बोलतात त्याला. पठार येईल आता याच्यावर लगेच तिथून गेलं तर पाच मिनिटात आपटाचा कडा येतो पठार.
चालेल. आणि मागे तर काही व्ह्यूच दिसत नाही. अशी घाटातून वाट काढत आम्हाला वरती जायचंय. ती खिंड म्हटली जाते आणि या घाटातून वाट आहे, पाहू शकता हे संपूर्ण प्रदेश.
अखेर आम्ही चार साडेचार तासाचा प्रवास करून पठाराच्या माथ्यावरती आलोय. जसा कोकण कडा आहे तसाच हा हपट्याचा कडा आहे.
ही अशी परिस्थिती आहे. डायरेक्ट खाली पाहू शकता दरी.
आम्ही जसे कड्याच्या माथ्यावरती आलो तसं हे आभाळ, हे ढग आमच्यावर चाल करतायत असा आभास झाला. आम्ही ढगाच्या वरती आहोत. आता तुम्ही पाहताय तो कडा आहे, कड्याचा टॉप आहे. इथे हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात रॅपलिंग केली जाते. जसे कोकण कड्याला रॅपलिंग आहे तसेच इथे पण रॅपलिंग केली जाते. पहा, हा स्वर्गाचा सुंदर अनुभव आम्हाला जिवंतपणीच अनुभवता येतोय.
हे फक्त सह्याद्रीमुळे शक्य झालंय. आम्ही अर्ध्या तासाच्या क्षणभर विश्रांतीनंतर पोटात भर घालून परतीच्या प्रवासाला निघालोय. आम्हाला जवळजवळ साडेतीन चार तास लागले खाली यायला, कारण की सतत पाऊस पडत होता आणि निसरडे वाटा होत्या. आम्ही आता रात्रीचा मुक्काम हा कमळू पोकळेंच्या घरी करणार आहे आणि दुसऱ्या दिवशी रॅपलिंग करणार आहे. तर भाग दोनमध्ये रॅपलिंगचा व्हिडिओ नक्की पहा.